असं निघतात, अशी फोल्डेबल आहे.
अच्छा, ही अशी, ओ हे पेन स्टँड आहे, किती युनिक आहे बघा.
जीप
एकदम अँटिक ओल्ड रस्टिक जी जीप असते आपली ती, ते फक्त हजार रुपयाला आहे.
साईन हो तेराशे रुपये, तेराशे
आणि ते छोटं त्याच्यापेक्षा मोठं तेराशे. हा पण सव्वा तीनशे रुपयाला आहे. सगळ्यावरती डिस्काउंट होणार आहे. पंधराशे रुपयाला आहे. वा. हे सुद्धा कॅन्डल स्टँड आहेत. हा हजारच्या रेंज मधला आहे. हा असं कॉर्नर पीस साठी वगैरे हा एकदम उत्तम पर्याय आहे खरं तर. चारशे रुपयाला आहे. सो याच्यावर सुद्धा छान, त्याच्यात थोडं मोठं आहे. साडेतीनशे रुपयाला आहेत आणि खूप सुंदर आणि खूप क्यूट आहे ते.
पंधराशेला तीन आहे, सेट ऑफ थ्री.
पंधराशेला तीन आहेत. सो एक दोन तीन.
हो तीन,
तुम्ही ह्याच्यात अगदी छान कॅन्डल वगैरे लावू शकता. आणि हा एकदम छान लुक आहे. हा कसं आहे?
तीन हजार रुपये.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके युनिक करूया असं म्हणत नवनवीन ठिकाणं एक्सप्लोअर करत असते. आज एक हिडन जेम आहे खरं तर. खूप वेळा मी तिकडनं पास झाले आणि मला त्यांनी कायम लक्ष वेधून घेतलंय त्या दुकानाने. आणि तिकडे एक खास गोष्ट सुरू आहे, तुम्हाला अगदी सुरुवातीला दाखवते. सो तिथे सुरू आहे बंपर न्यू इयर धमाका. दहा ते पन्नास टक्क्यापर्यंत ऑफ आहे आणि होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. सो तुम्हाला कळलं असेल आज आपण काय एक्सप्लोर करतोय. अतिशय युनिक दुकान आहे. जोधपुरी हँडीक्राफ्टचा एक वेगळा एक वेगळा त्याचा एक वेगळंच लुक असतो, फील असतो आणि ते मुंबईत मिळत आहे. एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे. अगदी दोनशे रुपयांपासून सुरू होणाऱ्या वस्तू आहेत. आणि घर जर आता सजवणार असाल न्यू इयर निमित्त किंवा नंतरही नवीन वर्ष सुरू झाल्यावरती काहीतरी वेगळा लुक घराचा करायचा असेल, गिफ्टिंगसाठी ऑप्शन्स हवे असतील, सो अगदी युनिक, हटके, आकर्षक अँटिक घड्याळांपासून, फ्रेम्सपासून, शो पीसेस, फर्निचर पीसेस इथे आहेत. सो मी फार बोलत नाही, काय आहे चल पाहूयात. शिरल्यानंतर नजर जाईल तिकडे हटके युनिक पीसेस तुमचं लक्ष वेधून घेतात. जोधपूर हँडीक्राफ्ट्स आहेत हे सगळे आणि त्यांचं नाव सुद्धा जोधपूर हँडीक्राफ्ट्स आहे, एक्सक्लुझिव्ह कलेक्शन. सो हसमुख जैन आहेत, कसे आहात तुम्ही?
मस्त एकदम फर्स्ट क्लास.
सो तुमचं दुकान खूप युनिक आहे, खूप हटके आहे. खूप वेळा मी इथनं जाते आणि मी नेहमी लक्ष वेधून घेते. सो काय स्पेशालिटी आहे, काय स्टार्टिंग रेंज आहे?
कमीत कमी स्टार्टिंग दोनशे रुपयेपासून आहे आणि महाग पाहिजे तर चार हजार पाच हजारपर्यंत आहे.
अरे वा, बेस्ट. आणि सेल सुरू आहे तुमच्याकडे?
सेल चालू आहे,
अरे वा. सो दहा टक्के ते पन्नास टक्के ऑफ आहे आणि होम डिलिव्हरी सुद्धा तुम्ही देता.
पन्नास टक्के होम डिलिव्हरी आहे.
बेस्ट आहे. सो आपण आता स्टार्टिंग बघूया, काय काय युनिक पीसेस मला आवडले ते पण मी दाखवणार आहे. सो दोनशे मध्ये काय मिळतं?
कॅन्डल स्टँड भेटणार.
अच्छा, कॅन्डल स्टँड्स आहेत.
हो,
सो वेगळे आहेत पण ते असे नेहमीचे नाही आहेत.
रेग्युलर. हे बघा, हे दोनशे रुपयात हत्ती कॅन्डल स्टँड आहेत असं आहे.
ओके. ए वा, सो हे असे छान युनिक युनिक तुम्हाला कॅन्डल स्टँड्स मिळणार आहेत. सो हे येस पीकॉक आहे, हे तीनशेला आहे.
हे पिकॉकमध्ये पण आहेत असे, तीनशेला आहे.
पण मग ह्याच्यावरती डिस्काउंटेड, ही प्राइस डिस्काउंटेड आहे की?
हो हो, हे ह्याच्यावर डिस्काउंट आहे, ह्याच्यावर डिस्काउंट करून देणार मी.
ओके, सो हे डिस्काउंट आहे ऑलरेडी त्याच्यावर, सो डिस्काउंट करून देणार. सो हे बघा, असे युनिक स्टँड्स आहेत आणि हे गिफ्ट वगैरे द्यायला खूप छान आहे. मेटल आहे, ओके, प्रॉपर मेटल आहे, कलर खूप छान आहेत.
मेटल.
सो असे दोनशे दोनशे रुपयाला आहेत. इथे तुम्ही जर बघाल तर मग ते कॅन्डल स्टँड, येस, ही जोडी आहे आठशे रुपयाला अशी.
ही ही जोडी आहे.
मग त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स मिळतात. असं छान,
हे हो ते
हा पण सव्वा तीनशे रुपयाला आहे. सगळ्यावरती डिस्काउंट होणार आहे, त्यामुळे ह्या प्राइजेस वरती अजून तुम्हाला ऑफ मिळणार आहे.
ऑफ मिळणार.
त्यामुळे तुम्ही आलात तर तुम्ही, आणि जर तुम्हाला होम डिलिव्हरी हवी असेल तर मी तुम्हाला नंबर शेअर करेन त्यांचा, तुम्ही त्यांना कनेक्ट करू शकता काय आवडतंय ते. असे छान मोठे सुद्धा कॅन्डल स्टँड्स आहेत. हा हजारच्या रेंजमधला आहे. सो या व्यतिरिक्त काय आहे आपल्याकडे गिफ्टिंगचे काय युनिक प्रकार आहेत हे?
हे वॉल हँगिंग आहेत,
ओके, ह्याची काय रेंज आहे?
हे पंधराशेला तीन आहे, सेट ऑफ थ्री.
पंधराशेला तीन आहेत. सो एक दोन तीन, सेट ऑफ तीन आहेत हे.
हो तीन एकोणीसशेला विकतात आणि सेलमध्ये पंधराशेला आहे.
ओके, एकोणीसशे प्राइस आहे त्याची, पण सेलमध्ये पंधराशे आहेत.
हां हो,
हे असे सुद्धा छान लॅम्प तुम्ही ह्याच्यात अगदी छान कॅन्डल वगैरे लावू शकता. हे पण आहे कितीला? साडेचारशे रुपयाला. ओके, साडेचारशेला आहे. सो ह्याच्यात ऑलरेडी दिवा ठेवायला ऑप्शन दिलेला आहे, ते निघतं बाहेर असं.
स्टँड आहे,
सो हे सुद्धा गिफ्टिंगसाठी प्रचंड मोठी व्हरायटी आहे त्यांच्याकडे. पण फर्निचर पीसेस हे सगळे असे लॅम्प्स बघत असाल तुम्ही, सो हे सगळे असे युनिक लॅम्प्स तुम्हाला त्यांच्याकडे मिळणार आहेत. हे पेन स्टँड आहे, किती युनिक आहे बघा, एकदम अँटिक ओल्ड रस्टिक जी जीप असते आपली ती, आणि त्याच्यामध्ये पेन स्टँड दिलेलं आहे.
जीप
त्यात बोटमध्ये पण ऑप्शन्स आहेत तुम्हाला. आणि ह्याची रेंज आहे सातशे रुपये. जी पण मी प्राइस सांगते त्याच्यावर डिस्काउंट होणार आहे. सो तुम्ही ही प्राइजेस ऐकून नंतर त्याच्यावरती डिस्काउंटेड प्राइससाठी त्यांना कनेक्ट करू शकता जर तुम्हाला एखादी वस्तू आवडली तर.
होणार आहे
हे खूपच गोड आहे आणि बऱ्यापैकी मोठे आहे आणि सगळं उत्तम क्वालिटीचं आहे, मेटल आहे, त्यामुळे तुटणं फुटण्याचा प्रकार नाही आहे.
मेटल. हे वॉल हँगिंग असे फ्रेम आहेत,
ओके, आणि काय रेंज आहे याची?
ही आपल्याला चौदाशे रुपये.
चौदाशे रुपयाला.
हो, बाईकवाले वॉचेस आहेत, हे सातशे रुपये डिस्काउंट.
ओके, काय आहे याची प्राइस? सातशे रुपये.
हो, डिस्काउंट करून डिस्काउंट करून
डिस्काउंट करून डिस्काउंट करून सातशे रुपये. सो ही अच्छा, आणि ही पण तुम्हाला गिफ्टसाठी त्याच्यात मोठी साईज पण आहे, ही कशी आहे?
असे नऊशे साडेनऊशेची किंमत आहे, ते डिस्काउंट करून मोठी साईज पण आहे.
आणि
ही आपल्याला बाराशे रुपये डिस्काउंट.
ओके, सो ही बाराशे, हार्ली डॅव्हिडसन आहे, बाराशे आणि सातशे. सो अशी प्राइसिंग आहे छान. आणि गिफ्ट आणि स्वतः इनफॅक्ट तुम्ही जर घरी पण छान सुशोभीकरण करणार असाल तर एकदम बेस्ट ऑप्शन्स आहेत हे.
कॅन्डल स्टँड आहे पिकॉकचा, हजार रुपये.
हजार रुपयाला आहे फक्त. वाव, बेस्ट.
स्वस्त. हे असं गणेश गिटार येईल,
ओके,
डिस्प्लेला छान आहे दिसायला.
हा असं कॉर्नर पीस साठी वगैरे हा एकदम उत्तम पर्याय आहे खरं तर. काय प्राइस आहे याची?
हजार रुपये.
हजार रुपयाला. वा,
याच्यावर तीस टक्के डिस्काउंट आहे.
तीस टक्के डिस्काउंट आहे. हत्तीचं बरंच काय काय दिसतंय आपल्याकडे. हे वुडन सगळं.
हे वुडनचे हत्ती आहेत.
ओके, सो हे शो पीसेस आहेत. हा का सेट आहे का?
सेट घेऊ शकतात आणि सिंगल पाहिजे तर सिंगल पण घेऊ शकतात, जसं पाहिजे आपल्याला.
सिंगल पण घेऊ शकतो. वाव, ह्याच्यावरची डिझाईन सेट ऑफ फोर आहे.
हे सेट ऑफ फोर आहे.
आणि काय प्राइसिंग आहे अदर म्हणजे?
म्हणजे सेट ऑफ फोर घेतलं तर आपल्याला साडेचार हजार चार येणार.
अच्छा, आणि हे काय वूड आहे?
अं, कदमचा वूड आहे, त्याच्यावरती हँडक्राफ्ट आणि कलर केलेला आहे, डिझाईन.
ओके, राईट. सो हे तिची जी डिझाईन आहे ती बघा किती छान आहे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी अशा आहेत ना, जर तुम्ही तुमच्या घरी ठेवलात तर हमखास लोक विचारणार की कुठून घेतलंय आणि काय घेतलंय. हे पण बघा.
हे पूर्ण लाकडाचे कार्विंगवाले हत्ती आहे.
येस, सो गजलक्ष्मी घरात असावी असं म्हणतात आणि शक्यतो दोन म्हणजे जोड्यांमध्ये असावी. कार्विंग बघा त्याच्यावरचं खूप छान आणि लाकूड पण खूप छान आहे. आणि काय किंमत आहे याची?
आपल्या सेलमध्ये दोन हजार रुपये.
दोन हजार रुपयाला आहे हे. वा.
पूर्ण लाकूड आहे.
आणि जर कोणाचं घर नवीन असेल आणि तुम्ही जर गिफ्टिंग किंवा स्वतःच्या घरातही गजलक्ष्मी, आणि ती सुद्धा ही इतकी सुंदर दोन हजार रुपयाची रेंज, त्याचे डोळे पण इतके सुंदर कार्व केलेले आहेत ना, जर तुम्हाला दिसत असेल, म्हणजे खूप बारीक काम, बारीक सगळं कार्विंग आहे आणि म्हणून छोटे छोटे डिटेलिंग खूप सुंदर आहेत. डोळे तर कमाल आहेत. त्याची काय रेंज आहे मूर्तींची? शक्यतो आठशे रुपयांपासून गणपतीच्या मूर्ती स्टार्ट होतात त्यांच्याकडे.
मूर्ती कमीत कमी आठशे रुपये. आठ हा चार साडेचार हजारपर्यंत आहे.
ओके, हे की होल्डर्स एक ओके, लाकूड आहे.
की होल्डर्स आहे लाकडीमध्ये, ह्याच्यावरती टाईल्स आहे.
अच्छा, ला ते सेरेमिक जे आता इन आहेत तसं, आणि हे लाकूड आहे, चारशे रुपयाला आहे. सो ह्याच्यावर सुद्धा छान, त्याच्यात थोडं मोठं आहे, थोडी छोटी साईज आहे आणि खूप छान. हे सगळं मी काय म्हणते माहितीये, हे कुठेही तुम्ही कुठेही घरात लावलात तर हे युनिक आहेत, लक्ष वेधून घेणार आहेत. हे तुम्हाला सहजासहजी हे डिझाईन्स, हे पॅटर्न्स मुंबईमध्ये तसे पाहायला मिळत नाहीत किंवा मिळाले तर ते खूप महाग मिळतात. हँडीक्राफ्ट शक्यतो महाग असतात. सो एक्झिबिशन्स वगैरे मध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला हे मिळतात, पण अगेन एक्झिबिशन्स मध्ये घेतलं तर ते महाग पडणार आहे. पण या दुकानात एकतर त्याची रेंज चांगली आहे, दुसरं युनिक कलेक्शन आहे, उत्तम क्वालिटीचं आहे, आणि तिसरं म्हणजे त्यांची प्राइसिंग खूप रिझनेबल आहे आणि सेल सुरू आहे, बेस्ट आहे. ओके, हे मेटल आहे.
हो, metal, no ceramic, no fibre.
ओ, आणि खूप हेवी आहे हा. वाव. आणि कसं आहे हे?
ही अठराशे रुपये.
अठराशे रुपये. आणि ती
काय वाचू गाय हां पाहिजे तसं
गाय पण, गाय वासरू, अच्छा कामधेनू येणार आहे. सो हे कामधेनू सुद्धा आहे, हे पण मेटल आहे.
मेटल मेटल हे दोन हजार रुपये सेट.
आणि ह्याची काय प्राइस आहे? दोन हजार रुपये. सो हे सगळे सेलमध्ये आहेत आणि तुम्ही जर त्याचं काम बघितलं तर तुम्हाला ते काम बघून कळणार आहे की त्याचा लुक आणि त्याचा फील खूप वेगळा आहे असं. त्याशिवाय त्यांच्याकडे सगळ्यात लक्ष वेधून घेतात ना ती घड्याळं आणि त्यांचे टेबल्स आहेत छोटी छोटी आणि फर्निचर पीसेस. सो ते पाहणार आहोत.
घड्याळ तर अँटिक घड्याळ ही जी अशी आहे त्याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
हजार रुपये सेलमध्ये आता.
हजार रुपयाला आहे. ओ, ते फक्त हजार रुपयाला आहे.
साईज हो तेराशे रुपये, तेराशे, ही पंधराशे.
आणि ते छोटं त्याच्यापेक्षा मोठं तेराशे आणि हे मोठं पंधराशे.
हो
सो हे जे आहे जर तुम्हाला हाताने अंदाज आला तर मी काढायला अजिबात सांगणार नाहीये. सो हा दहा इंचाचा आहे.
दहा इंचाची आहे.
दहा इंचाचा जवळजवळ दीड हजार रुपयाला. हीच प्राइस तुम्हाला ह्या घड्याळाची कुठेही मिळणार नाही, मी तुला सांगते, because मी स्वतः ते शोधलेलं आहे. आणि हे अँटिक दिसायला खूप युनिक आणि सो त्याच्यात अगदी हजार रुपयांपासून सुरू होणार आहे. ती किती आहे? पाच इंच आहे, चार पाच इंच, सहा इंच आहे.
सहा
सो सहा इंचाचं जे आहे ते सहा, आठ आणि दहा.
सहा इंच, आठ इंच, दहा, बारा इंचमध्ये येतात दोन.
अच्छा, बारा इंच पण येतं.
हो हो
सो ती घड्याळं बेस्ट प्राइसिंगमध्ये तुम्हाला मिळत आहेत. त्या व्यतिरिक्त ही अशी अशी जी आहेत अगदी ओल्ड अँटिक लुक देणारी, ह्याची काय प्राइसिंग आहे?
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपयाला आहे. सो ह्यात तुम्ही जर बघितलं तर एक तर हे सगळं मेटल आहे आणि काम केलेलं आहे आणि आतमध्ये रोमन नंबर्स आहेत, रोमन फिगर्स आहेत, जो vintage लुक एक घराला देतो किंवा आता ना vintage एक प्लेन वॉल आणि त्याच्यावर एक vintage घड्याळ असं फार ट्रेंड आहे. सो त्यासाठी तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन्स त्यांच्याकडे मिळणार आहेत. घड्याळांसाठी भव्य दिमागदार दिसणारी घड्याळ आहेत ही. पण मला एक गोष्ट जी आवडली आहे जी त्यांच्याकडे फार तुम्हाला दिसणार आहे ती म्हणजे ही अशी टेबल्स, अशी छान छान युनिक टेबल्स आहेत त्यांच्याकडे. आणि ह्यात हत्तीची जी व्हेरायटी आहे ना ती तुम्हाला अगदी ही साईज ही साईज पासून मोठ्या साईज पर्यंत बघणार आहे. सो काय स्टार्टिंग रेंज आहे याची?
हे साडेतीनशे रुपये,
साडेतीनशे रुपयाला आहेत आणि खूप सुंदर आणि खूप क्यूट आहे ते. लाकूड आहे उत्तम क्वालिटीचं, चार इंचाचे आहेत ही टेबल्स.
चार इंचाचं आहे.
आणि याचा लुक बघा, हा तर खूप छान आहे, याला छान गोल्ड आहे. सो हे तुम्ही कॉर्नर पीसेस काही ठेवायला त्यातही तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मिळतात. हे सहा इंच आहे. सो चार इंच, सहा इंच आणि मग किती इंच, इंच आठ इंच, बारा इंच पर्यंत आहेत आणि पंधरा इंच.
आठ इंच, बारा इंच आणि पंधरा इंच.
सो बाहेर आहेत, आपण ती जरा बघूयात. हे सहा इंचाचं आहे, हे तुम्ही वेगवेगळ्या सायझेस मध्ये त्यांच्याकडे घेऊ शकता. सो येस,
आठ इंचाचं आहे सातशे रुपयाला आहे.
ओके, सातशे रुपयाला. खूप स्टडी आहे, खूप छान व्यवस्थित आहे.
हे बारा इंचाचं आहे, आता सेलमध्ये तेराशे रुपयाला आहे.
ओके, तेराशे रुपयाला आहे. वा, अग व्यवस्थित खाली राहील, वजन घेऊ शकता आणि बसूही शकतो आपण, म्हणजे माझंही वजन व्यवस्थित घेऊ शकता, इतकं छान आणि छान आहे.
बसू शकता बिंदास.
कॉर्नर पीस कुठेही ठेवायला व्यवस्थित आहे. आणि हे बघा, ह्याच्यावर टाईल सिरॅमिक लावलेलं आहे आणि हा एकदम छान लुक आहे.
अजून मोठे पाहिजे टाईल सिरामिक लावलेले,
हा कसं आहे?
तीन हजार रुपये, पंधरा इंचाचं आहे.
तीन हजार रुपये आणि पंधरा इंचाचा आहे. सो खूपच छान आणि एकदम युनिक प्रकार आहे हा, अगदी छोट्यात ते मोठ्यापर्यंत. त्याच्यापेक्षा अजून एक साईज मोठी आहे.
सेम साईजमध्ये पण राऊंड डिझाईन सेम वेगळी, सिरामिक टाईल लावलेली आहे.
वाव, अच्छा डिझाईन बघा. राईट. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर टेबल्स हवे असतील तर टेबलचे पण प्रकार आहेत हे असे. ह्याची काय रेंज आहे?
ही पंधराशे रुपये, हे दोन हजार रुपये मोठा.
पंधराशे रुपयाला आहे. ही दोन हजार रुपयाला आहे. सो तुम्हाला जर हत्तीवाला नको असेल, normal side table, corner tables हवे असतील तर त्यातही सुंदर सुंदर प्रकार आहे. एक गोष्ट जिथे पाहताना मला दिसते ती म्हणजे ती सायकल, ती दाखवता. ही जर तुम्ही घरात ठेवली ना तर म्हणजे कसली छान आहे ही, ही कसली गोड आहे आणि किती वेगळं आहे. म्हणजे हे तुम्ही तुम्ही वॉलला लावू शकता, कुठेही कॉर्नरला ठेवू शकता.
दोन्ही ऑप्शन आहे.
खूप सुंदर आहे, छान, अगदी मजबूत आहे.
फ्लॉवर ठेवायला आहे
फ्लॉवर पॉट काही ठेवायला. ही कशी आहे आणि पंधराशे रुपयाला आहे.
पंधराशे रुपये.
वा. सो सेल आहे, त्याच्यावरची प्राइस अडीच हजारच्या वरती आहे मला दिसते, त्यामुळे सेलमध्ये तुम्हाला हे मिळणार. सो मी म्हणते ना की त्यांच्याकडे जे फर्निचर पीसेस आहेत ते एकदम छान छान युनिक आहेत. अजून एक हत्तीवाली गोष्ट मला आवडली आहे ती म्हणजे ही
वाईन बॉटल ठेवायला आहे
वाईन बॉटल ठेवायला आहे. सो तुम्ही हे ऍक्च्युली काहीही स्टोअर करायला यूज करू शकता. बॉटल बेसिकली उभं. सो वाईन बॉटल आपण अनेकदा गिफ्ट करताना एक नॉर्मल वाईन केस किंवा असं देतो. हे जर दिलं ना तर तुम्ही त्यांचे फेवरेट गेस्ट होणार आहात आणि परत परत तुम्हाला बोलवणार आहेत ते. सो ह्याची काय प्राइस आहे?
हजार रुपये.
हजार रुपयाला आहे. त्यात डबल वाला पण आहे. सो हे फर्निचर किंवा हे युनिक पीसेस तुम्हाला दिसणार आहे. ही खुर्ची, सो ही सेलमध्ये पंधराशे रुपयाला आहे.
खुर्ची स्नेकर फोल्डेबल आहे.
अच्छा, ही अशी, ओ सही झालं, म्हणजे बेस्ट. आणि ते काढून फक्त लावायची त्याला. ही दीड हजार रुपयाला आहे आणि हे वजन वगैरे व्यवस्थित घेतात, काही प्रॉब्लेम नाही.
बिंदा हा बसू शकता तुम्ही,
लाकडाची असल्यामुळे काही इश्यू नाही आहे. त्याचशिवाय त्यांच्याकडे तसे छान चौरंग आहेत.
बसा.
चौरंगाची काय, अच्छा बसू शकते मी.
हा बसा ना बिंदास.
आता ते म्हणाले बसा, सो बसायला सांगत आ हा हा कम्फर्ट, सुख, हातात एक कॉफीचा मग आणि मस्त संध्याकाळ. सो खूप छान. सो रिक्लायनर जे आपण बघतो जनरली ओल्ड, जरा हाईट कमी आहे त्यामुळे तुम्ही हाईट बघून घ्या, पण अदरवाईज ह्याचा कम्फर्ट सुपर्ब आहे. दीड हजार रुपये म्हणजे काहीच नाहीये, लाकूड आहे. सो आजकाल स्टील किंवा लोखंडाच्या खुर्च्या तुम्हाला हजार बाराशेला मिळतात, जे नॉर्मल आपण फोल्डिंगला घेतो. ही ह्याचा लुक बघा, हे दीड हजार रुपयाला एकदम कॉर्नर पीस किंवा परफेक्ट पीस असणार आहे तो. तीनशे रुपयापासून चौरंग स्टार्ट.
छोटे सर्वात छोटे
सो ओके, सो हा छोटा आहे, हा तीनशे पासून स्टार्ट होतो आणि मोठे जनरल हा मोठा आपल्याला लागतो.
तीनशे बाप.
हा कसा आहे?
हे आपल्याला येईल कमीत कमी हजार रुपये.
हजार रुपयाला आहे. त्याच्यावरची डिझाईन मी काढायला सांगतो.
मोठा पाहिजे अठरा बाय अठरा बारा इंच.
अठरा बाय अठरा आहे आणि हा हा बार वन बाय एक फूट बाय एक फूट आहे.
हे वन बाय वन आहे, म्हणजे बारा बाय बारा. हो
अठरा दीड फुटाचा आहे तो, हजारच्या आसपास आहे. आणि त्याच्यावरची अगेन त्याची जी डिझाईन आहे ती वेगळी आहे, लाकूड आहे प्रॉपर.
त्यामुळे लाकडाचं काम खूप छान आहे आणि हे सगळं फर्निचर युनिक आणि वेगळं आणि हटके आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही हे बघ, हे असे स्टँड्स आणि हे असे स्टोरेज ज्वेलरी बॉक्सेस आहेत वेगवेगळे. सो तुम्ही हे कशासाठी पण स्टोरेजला यूज करू शकतात. त्यातही वेगवेगळ्या सायझेस आहेत. ओके, आणि हे युनिक असल्यामुळे तुम्ही जनरली पण टेबलवरती आजकाल हे बरंच हे आहे, तुम्ही ते नॉर्मली पण यूज करू शकता. सो असे त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत, वेगवेगळ्या सायझेस आहेत. काय स्टार्टिंग रेंज आहे याची?
हे हजार रुपयेपासून आहे.
हजार रुपयापासून आहे. सो ह्याच्यात पण छोट्या मोठ्या बऱ्याच सायझेस आहेत.
हम्म.
तुम्ही इथे आलात तर म्हणजे एवढं वास्ट कलेक्शन आहे की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी, हे असे मोठे मोठे फ्रेम्स, हे कसे आहेत?
हे चार हजार रुपये.
चार हजार. त्याच्यात लाईटचं कनेक्शन आहे, लाईटचं कनेक्शन आहे, एल ई डी लाईट्स आहेत.
लाईट्स आहे, एल ई डी लाईट आहे.
इथे पण तुम्ही जर वरती बघितलीत तर बरंच तुम्हाला लाईट्स आणि युनिक कलेक्शन तुम्हाला हे पाहायला मिळेल. लॅम्प शेड्स आहेत असे सेरेमिक आणि ओल्ड, म्हणजे नॉस्टॅल्जिक अँटिक फील जर जर तुम्हाला काय हवं असेल तर तुम्हाला इथे मिळणार आहेत हे. सो जे पण तिथे जी प्राइसिंग लिहिलेली आहे ना त्या प्राइसिंगपेक्षा कमी प्राइसिंगमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. बुद्धाचे स्टॅच्यूज पासून हा असा गोड ग्रामोफोन किती छान आहे आणि ते निघतं, त्यामुळे तो प्रॉपर जुन्या स्टाईलचा जुना हे पण असं छान टर्न होतं. फक्त चारशे रुपयाला आहे हा. सो गिफ्ट द्यायला अतिशय उत्तम, किंवा घरातही, म्हणजे मी वारंवार गिफ्ट का म्हणते, कायम लक्षात राहावं असं काहीतरी गिफ्ट द्यावं अशा मताची मी आहे. त्यामुळे मी अनेकदा अशा वेगवेगळ्या गोष्टी शोधत असते आणि त्याच शोध मला इथे घेऊन आलाय आणि तुमच्यापर्यंत ते पोचावं असं मला वाटलं. सो छान क्वालिटीचं असं काहीतरी चारशे रुपयाला कोणालाही द्यायचं असेल आणि लक्षात राहणार असाल, पुन्हा पुन्हा जर त्यांनी तुम्हाला घरी बोलवायला हवं असेल तर असं सगळं आहे. ती बंदूक ओके, सो शोपीस आहे.
शोपीसला आहे.
तर तुम्ही जर असे काही फॅन असाल, अगदी छान. कशी आहे ती?
आठशे रुपये.
आठशे रुपये. सो शोपीस आहे ती.
काढून बघा पाहिजे तर,
येस, शोपीस आहे, पण खूप हेवी आहे ती. ओ, आणि भिंतीवर लावू शकता आणि छान हेवी मेटल वूड असं सगळं आहे.
भिंतीवर लावू शकतात.
शोपीस आहे, त्यामुळे काही तुम्हाला ट्रिगर विगर काही मिळणार नाही, पण एक फील आहे तो नॉस्टॅल्जियावाला फील, एकदम अँटिक युनिकवाला फील तो आहे आणि खूप मस्त वाटते, खूप भारी वाटते हातात पकडल्यावरती, बेस्ट. तर आपण बॉक्सेस बघत होतो, हे टिश्यू होल्डर आहे, त्याला पण छान वेगळा लुक फील दिलेला आहे. सो मी म्हणते ना की जोधपुरी, सो राजस्थान जोधपूर ती साईड आहे ना, ती अशी थोडी रॉयल रिच राजवाडी वगैरे फील देणारी आहेत. आणि तशीच तुम्हाला इथे छान वेगळा वेगळा म्हणजे अगदी टिश्यू बॉक्सही छान राजे महाराजांच्या घरात कसा असू शकतो तशा टाईपचे तुम्हाला बरेच ऑप्शन्स इकडे मिळणार आहे. हा नऊशेला आहे, त्याच्यावर ऑफर आहे, त्यामुळे ही सगळी ऑफर न्यू इयर धमाका सेल सुरू आहेत. हे असे छान ज्वेलरी बॉक्सेस असतील, हे असे वेगवेगळ्या ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत.
तर हा सेल काही दिवसांचा आहे. त्यांचे डिटेल्स, नंबर सगळं सगळं देणार आहेत. कॉन्टॅक्ट कुठे करायचा, कसं कनेक्ट करायचं ते मी सांगणार आहे. यायचं कसं हे सुरुवातीला सांगायचं राहून गेलंय, पण जाता जाता परत एकदा सांगते. अगदी दोनशे रुपयांपासून सुरू होणारे कॅन्डल स्टँड्सपासून लॅम्प्स वेगवेगळे, पेन स्टँड्सपासून, ग्रामोफोनपासून फर्निचर, वॉचेस असं सगळं आहे. दिमागदार, हटके, युनिक असं आहे. त्यामुळे तुम्ही जिथे नजर जाईल, कॅमेरा फिरला तर तुम्हाला दिसेल, जिथे नजर जाते तिथे फक्त आणि फक्त युनिक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. या तुम्हाला शक्यतो एक्झिबिशन्समध्ये पाहायला मिळतात, पण हे दुकान आहे जे कायम तुम्ही इकडे कधीही येऊ शकता, दादरमध्येच आहे. त्यामुळे कसं यायचं ते मी तुम्हाला आता जाता जाता सांगतेय. सो जिथून आपण व्हिडिओ स्टार्ट केला तो मागे जो रस्ता दिसतोय तो रस्ता आहे पोर्चुगीज चर्चवरून येणारा. दादर वेस्टला उतरलात की पोर्चुगीज चर्च हे फार फेमस आहे. तिकडनं स्ट्रेट रस्ता जातो सिद्धिविनायकला. सो पोर्चुगीज चर्चच्या सिग्नलला अगदी राईट घेतल्या घेतल्या अगदी दोन पाच मिनिटावरती साल्वेशन स्कूल आहे. साल्वेशन स्कूलच्या बाजूलाच हे जोधपुरी हँडीक्राफ्ट्स म्हणून टाइम्स डिजिटलचं ऑफिस आहे. वरती जोधपुरी हँडीक्राफ्ट्स म्हणून गिफ्ट आर्टिकल्स आणि असे भरपूर गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. सेल सुरू आहे. सो मस्त सुंदर दुकान, अगदी दोनशे पासून सुरू होणार. तुम्ही घ्याल त्या प्राइजेसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सो नक्की या. ह्या गोष्टींसाठी, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, हे जे युनिक युनिक पीसेस आहेत हे असे सुद्धा, ते प्लीज मिस करू नका, because हे तुम्हाला फार या किमतीत कुठे मिळत नाही. सो नक्की या. कसं यायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दादर वेस्टला उतरल्यावरती अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. दहाव्या मिनिटाला तुम्ही इथे पोचाल. पोर्चुगीज चर्चवरनं दोन मिनिटावरती आहे. नक्की या. बाकी सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. अजून काही हवं असेल तर कमेंट करून सांगा, आमची टीम तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करतं. शिवाय यांचे बाकी काही डिटेल्स हवे असतील ते सुद्धा सांगा. मला तर हे शॉप फार आवडलं. मी ह्यातल्या दोन तीन गोष्टी नक्कीच घरी घेऊन जाणार आहे. तुम्ही आलात, तुम्ही काय घेतलं ते सुद्धा कळवा. आणि हो, असाच व्हिडिओजचं सजेशन्स देत राहा, अजून काय करायला हवं आहे. प्रेम मिळतंय, खूप छान उत्तम प्रतिसाद देत आहे, कमेंट्स करताय, मेसेजेस करतायत, सो छान वाटतंय. सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब फॉलो करा आणि कमेंट्स करत राहा. तुमच्या सजेशन्सनी खूप हुरूप येतो. Thank you so much. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी हटके घेऊन पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटूच.